अहो पप्पा, का मुंबईला जायचं व?
जायचंय की बाळा, अं, दोन चार दिवसांनी जायचं.
अहो पप्पा, मग मी टीव्ही दिसणार.
हा मग.
कोणाच्या टीव्ही दिसणार व पप्पा?
कोणाच्या टीव्हीवर नाही पिल्या, कलर्स मराठी आहे का?
हा.
त्याच्यावर दिसणार तू कलर्स मराठीवर.
ये कलर्स मराठीवर मी नाही नाही.
मग जायचं ना मुंबईला?
हा.
हा.
पप्पा, आपण ना काय आणायचं येताना भूक लागली की भूक, मग त्यांना म्हणायचं भूक लागली.
हा.
होय हो.
का ग?
कसला असला मोबाईल आणलाय हो?
काय झालंय?
अहो चालूच होय नाही. हिथं कवाच्या काळात मोबाईल दिला, कधी आईबापाच्या दारात बी मोबाईल नाही भेटला, आणि हिथं तुम्ही दिलाय तर ते बी असला चालूच होय नाही. एक मेसेज आला त्यानंतर चालूच होय नाही अहो.
मेसेज आलाय आणि मेसेज आल्यावर मोबाईल बंद पडलाय. हा नवा मोबाईल आहे, कालच आणलाय, कसं काय लगे मेसेज आल्यावर बंद पडल?
जाळ झाला ह्या मेसेजचा. अहो मेसेज आला आणि मोबाईलच बंद पडला. पंधरा मिनिटं झाली मी आबती तरी चालूच व्हाय नाही. हो बाय.
मेसेज आल्यावर मोबाईल बंद पडला? अरे असं कधीच होत नाही. ते मोबाईल बघू इकडं आण. अरे काय झालंय का, मेसेज आल्यावर कुठं मोबाईल बंद पडतो? आईला खरंच ओपन व्हाय नाही. बरं मेसेज नेमकं काय आलता?
बॅटरी लो मेसेज आलता हो.
पप्पा, तुम्हाला लय अडाणी बायको भेटली तुम्हाला. कसं व्हायचं तुमचं देव जाणं.
अगं प्रगती, ह्याच्यातली चार्जिंग संपली आहे म्हणून ती मेसेज आलाय. चार्जिंगला लाव पहिले फोन धर.
लावती चार्जिंगला.
काय लाका तुला एवढी बी साधी सिंपल गोष्ट कळत नाही. जरा मोबाईलकडे लक्ष दिलं असतं ना म्हणजे कळलं असतं. फर्स्ट टाइम तुला मोबाईल घेऊन दिलाय त्याच्यामुळे तुला जाऊ दे बाबा, पहिले चार्जिंगला लाव.
पप्पा, लई मम्मी इडी आहे बघा, लई म्हणजे लई.
जाऊ दे बाय, आता पडलंय पादरात कसं तरी आता सहन करायचं आयुष्यभर.
A few moments later.
होय हो.
काय ग?
अहो, माझा नवीन मोबाईल आहे, पडला तर डिस्प्ले जाईन. ह्याला ती ग्लास टाकून आणा की.
बर बर.
धरा.
अगे काल गडबडीत आणला मोबाईल, काय बघितलं सुद्धा नाही, विश्वासाचं दुकान आहे, त्याच्यामुळं म्हणलं परत टाकावं येईन. जाऊन दे आता, आज वेळ बी आहे, येतो ग्लास टाकून. कसला टाकायचा? साधा गोरीला?
गोरीला ग्लास टाका की.
गोरीला टाकायचा का? हम्म, बरं चल बाळा, आपल्या त्या मोबाईलच्या दुकानात नाही ग्लास बसून आणू.
हो, तिकडे लक्ष द्या.
अहो हे काल मोबाईल नेला नवीन आणि ग्लासच बसवायचा राहिला ना, त्याला एवढा ग्लास बसवून द्या.
एक मिनिटात देतो बसवून लगेच.
A few moments later.
काय ते पप्पा, काय माहिती.
येईल बाळा, पाच मिनिटात येतंय, लय वेळ नाही लागणार, येतंय. हे बघ आलं.
हे घ्या तुमचा ग्लास.
तुम्हाला मी ग्लास, स्क्रीन गार्डचा ग्लास असतो ती बसवायला टाकला, तुम्ही ही ग्लास कशाला बसून आणलाय?
तुम्ही मला म्हणला ग्लास बसवून आणा, म्हणून मी ही ग्लास बसवून आणला.
अरे देवा, कसला ग्लास बसवलाय रे? तुला ग्लास कळतो का? तुला कुणी कामाला ठेवलंय रे? मला बी येडायला दिसतोय, तुम्हाला बी कामाला ठेवत्या.